hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही लव्ह स्टोरीचा पाचवा पार्ट बघितला. पाचव्या पार्टमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आमचं lovemarriage कसं झालं, lovemarriage झाल्यानंतर आम्ही पुण्यामध्ये येण्याचा निर्णय का घेतला आणि आमचे जे प्रेमसंबंधाने जोडलेले लोक होते त्यांनी कशी आम्हाला साथ दिली हे तुम्हाला पाचव्या पार्टमध्ये लव्ह स्टोरीच्या सांगितलेलं आहे. तर मग तिथून आम्ही पुण्यामध्ये कसे आलो, पुण्यामध्ये आल्यानंतरचे सुरुवातीचे ते आमचे दिवस दिवस कसे होते, मी दोघांनी आमच्या आमच्या घरी कसं सांगितलं ते सगळं तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करते. पुण्याला यायचं ठरलं, पण इथे पुण्याला कसे आलो तेही खूप वेगळं आहे. म्हणजे सहसा तर lovemarriage केल्यानंतर मुलं सोबतच जातात, म्हणजे बाहेर कुठेही जिथे जायचं असलं तिथे. पण आमच्यात आमच्या लव्ह स्टोरीमध्ये तसं नाही घडलं. आम्ही आलो पुण्यामध्ये तर ते वेगवेगळं आलो. ते कसं वेगवेगळं आलो ते तुम्हाला सांगते. झालं असं की पुण्यामध्ये यायचं ठरलं आणि कामाचा काही पत्ता नव्हता. कामच नाही हातात तर मग दोघंजण इथे येऊन काही उपयोग नाही. इथे आल्यानंतर जॉब शोधायला भरपूर वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे मिस्टरांचं म्हणणं होतं की तिकडे आमची रू आम्ही रूम केली होती तर त्या रूमचा त्या रूमला आम्ही डिपॉझिट दिलेलं होतं, म्हणजे आमच्या हातामध्ये ती रूम होती. त्याच्यामुळे तिकडे जर मी काही दिवस राहिले तरीही चाललं असतं. आणि इकडे यांचे मित्र पुण्यामध्ये काम करत होते तर हे मित्रांजवळ येऊन राहून जॉब शोधू शकत होते. म्हणून मग आमचं असं ठरलं की एकाने यायचं आणि एकाने तिकडेच राहायचं. तर मिस्टर पुण्याला येणार होते आणि मी चंद्रपूरलाच राहणार होते काही दिवस, जोपर्यंत यांना जॉब मिळत नाही तोपर्यंत. तर तसंच झालं ठरल्याप्रमाणे. तर माझे मिस्टर आले पुण्याला, यांचे मित्र वगैरे गावातले इथे पुण्यामध्ये काम करत होते तर त्यांच्याकडे आठ दहा दिवस राहिले. आठ दिवस आठ दहा दिवस राहिले, जॉब मिळाला नाही. आठ दहा दिवसानंतर मग एका मित्राने यांना त्याच्याच कंप त्यांच्याच कंपनीमध्ये जॉब बघून दिला आणि मग तिथे हे काम करायला लागले. काम करायला लागले, तीन चार दिवस यांनी काम केलं आणि त्याच्यानंतर त्यांना काम पटलं आणि काम पटल्यानंतर मग त्यांनी मला बोलवून घेतलं. तर मग तिकडून चंद्रपूरची रूम सोडली आणि चंद्रपूरवरून मी माझ्या माझी एक बॅग कपड्यांची आणि एका पिशवीमध्ये थोडेसे भांडे होते, म्हणजे स्वयंपाक बनवून खाऊ शकतो दोघां दोघांचा इतके भांडे होते, तेवढे भांडे मी घेऊन पुण्याला आले. पुण्याला आले आणि मिस्टरांचा जॉब सुरू झाला आणि बारा तास जॉब होता तिथे त्यांचा, त्याच्यामुळे त्यांना वेळच नाही मिळाला रूम वगैरे आमच्यासाठी बघायला. तर मग ज्या दिवशी मी चंद्रपूरवरून पुण्याला पोहोचले, माझ्या मिस्टरांनी रूमसुद्धा शोधली नव्हती. मग पुण्याला पोहोचल्यानंतर आम्ही एका कॅन्टीनमध्ये नाश्ता वगैरे चहा वगैरे पिलो आणि मला कॅन्टीनमध्येच बसवून ठेवलं सामानासकट. मग यांचे मित्र आणि हे गेले बाहेर रूम बघायला. तर रूम बघायला गेले, थोड्या वेळामध्ये त्यांना रूम मिळाली. रूमला भाडं होतं तीन हजार रुपये, जे परवडणार नव्हतं आम्हाला सुरुवातीला, कारण तर जॉब पण यांना कमी पैशाचा मिळाला होता आणि आमच्याजवळ तिकडेसुद्धा पैसे नव्हते आणि इकडेसुद्धा आल्यानंतर पैसे नव्हते, कारण तर मला आम्हाला ते चंद्रपूरवरून पुण्याला यायला भरपूर पैसे लागले होते, त्याच्यामुळे आमच्याजवळ पैसे खूप कमी होते. तर मग डिपॉझिट वगैरे द्यायला पण पैसे नव्हते. तर यांच्या मित्रांनीच रूमचं डिपॉझिट दिलं होतं. रूमचं डिपॉझिट तर यांच्या मित्रांनी दिलं, पण ते आता आम्हाला आज नाही उद्या त्यांना द्याय द्याय द्यायचंच होतं. तर मग पेमेंट झाल्यानंतर ते द्यायचं ठरलं होतं.
तर रूम बघितल्यानंतर मी रूम आम्ही रूममध्ये शिफ्ट झालो. आमच्याकडे ना गॅस वगैरे नव्हता स्वयंपाक करून खायला. पुन्हा आमच्यासाठी नवीनच होतं आणि मग इथे कोणीच ओळखीचं नाही आमच्या, फक्त आता मित्र सोडले तर इथे कोणीच ओळखीचं नव्हतं आणि मित्रसुद्धा बॅचलर बॅचलर होते, एकत्रच राहायचे. तर त्यांच्याकडे ज्या काही सुविधा असेल तर त्यांच्यापुरत्याच होत्या, त्या आम्हाला काही मदत करू शकणार असं काही नव्हतं. तर मग आणि आम्हालासुद्धा आता पुण्यामध्ये आलो होतो, एका मित्राची यांनी मदत घेतली होती, त्याच्यामुळे असं वाटायचं की प्रत्येकदा मित्रांचीच मदत घेणं चांगलं नाही, आपणच आपल्या भरोशावर आता काहीतरी करू असं म्हणून मग पुढं काय करायचं ते ठरलं. तर मग तिथून आम्ही रूम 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 केली, त्या रूममध्ये राहायला लागलो राहायला लागलो माझ्याजवळ थोडेसे भांडे होते, जास्त नव्हते, दोन तीन पातेले म्हणा, दोन तीन ताटं, दोन तीन ग्लास, दोन तीन वाटे असं असं होतं. आणि एक स्टीलची शेगडी मी गावाकडून आणली होती, शेगडी आणली होती, पण हंडा नव्हता, म्हणजे गॅस सिलेंडर नव्हतं वापरायला. आणि इथे ओळख नसल्यामुळे आम्हाला ते कोणाकडून घेता पण येत नव्हतं आणि पैशाची कमी असल्यामुळे विकतसुद्धा घेऊ शकत नव्हतो. इतकी आमची बेकार परिस्थिती होती पुण्यामध्ये आलो तेव्हासुद्धा. सिलेंडर घेण्या इतके पैसे नव्हते, पण थोडेफार पैसे होते जवळ, ते आम्ही जपून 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 वापरत होतो. आता ते कसे वापरत होतो सांगते तुम्हाला. मग आता करायचं काय, पैसे खूप कमी आहे. मग अशा आणि पेमेंट व्हायला दीड महिना वेळ होता. तर मग आम्ही जे पैसे होते ते कसे दीड महिना वापरले ते तुम्हाला सांगते बघा. म्हणजे सुरुवातीचे ते दीड महिना खूप कठीण गेला आमच्यासाठी. ते पहिल्या दिवशी आलो तर पहिल्या दिवशी आल्यानंतर मेसवरती संध्याकाळचं जेवण केलं, राईस प्लेट खाल्ली आणि इकडच्या भाज्या खूप वेगळ्या होत्या, म्हणजे इकडचं जेवण खूप वेगळं होतं, आमच्याकडचं जेवणात आणि इकडच्या जेवणामध्ये खूप फरक होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा प्यायला बाहेर गेलो, मिस्टरांनी मी वडापावचा नाश्ता केला आणि ते गेले ऑफिसला आणि मी आले घरी. मी आले घरी तर मग दिवसभर वडापाववरती राहिले आणि ते गेले कंपनीमध्ये. तर कंपनीमध्ये कसं त्यांना मेसचे डबे यायचे, तर ते मेसचा डबा वगैरे घेऊन जेवण करू शकत होते आणि उधारीवर, त्याच्यामुळे दुपारच्या जेवणाचं त्यांचं टेन्शन गेलं. आणि मग मला खूप प्रश्न पडला होता, कारण तर इकडे घरी सिलेंडर वगैरे नव्हतं आणि स्वयंपाक बनवायची अडचणच होती नव्हती. त्याच्यामुळे मला सकाळी वडापाव खाल्ला की दिवसभर वडापाववरतीच राहावं लागत होतं. आणि चहा आणि नाश्ता करून आले सकाळी की बस घरामध्येच असायची, दिवसभर घराच्या बाहेर निघायचे नाही. त्याच्यामुळे शेजारी पाजारीसुद्धा ओळख लवकर झाली नाही माझी. तर असं असंच मग काही दिवस चाललं होते, पैसे ते थोडे थोडे संपत गेले संपत गेले म्हणजे जवळ पैसेच उरले नाही जास्त. पैसे संपत आले. त्याच्यानंतर मग चहा आणि नाश्ता बाहेरच करायचो. तर सकाळी मग एक ना एक चहा घ्यायचो आणि दोघंजणं त्यामध्ये प्यायचो. तर मिस्टरांना ऑफिसमध्ये गेल्यानंतर चहा यायचा, त्याच्यामुळे मिस्टर म्हणाले की मला ऑफिसमध्ये चहा मिळते, त्याच्यामुळे तू जास्त पी, मी थोडासा कमी पितो. तर मग तरीही आम्ही अर्धा अर्धा चहा प्यायचो, एक चहा घ्यायचो आणि दोघंजणं चहा प्यायचो, एक एक वडापाव घ्यायचो आणि दोघंही नाश्ता करून ते ऑफिसमध्ये यायचे आणि मी घरी जायचे. तर पूर्ण दिवस माझा एका हाफ नाश्त्यावरती जायचा. पैसे खूप कमी असल्यामुळे बाहेर मेसवरती जेवण करायला जायचं म्हणजे नगदी पैसे देणं होतं. आणि हे ज्या मेसवरती जेवण करायचे तिथून ते उधारीत डबा घ्यायचे, त्याच्यामुळे मग तिथे उधारीत डि टिफिन मिळू शकत होता. माझ्या मिस्टरांनी काय केलं, दुपारच्या दुपारच्या जेवणासाठी ते हाफ टिफिन घ्यायचे आणि संध्याकाळच्या जेवणा संध्याकाळी फुल टिफिन घेऊन घरी यायचे. म्हणजे आम्ही दोघंजणे एका टिफिनमध्ये जेवण करायचो संध्याकाळचं. असं सुरू राहिलं. एक महिना असा काढला आम्ही, एक हाफ चाय, एक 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 हाफ नाश्ता सकाळचा आणि त्याच्यावरती मी दिवसभर घरी असायचे आणि दिवसभर जेवण नाही. मग माझे मिस्टर दुपारी हाफ टिफिन घ्यायचे. हाफ टिफिनमध्ये दुपारचं जेवण माझे मिस्टर ऑफिसमध्ये करायचे आणि संध्याकाळी एक फुल टिफिन घेऊन घरी यायचे. तर त्या फुल टिफिनमध्ये सुद्धा काय व्हायचं, मला इकडच्या जेवणाची चव नसल्यामुळे मी रोज जेवणाच्या ताटावरती रडायचे की मला ह्या भाज्या आवडल्या नाही, मला ह्या चपात्या आवडल्या नाही, असं म्हणून मी रोज रडायचे. पण माझे मिस्टर मुकाट्यानं ते खायचे आणि मी रडायचे. तर एखादी चपाती, थोडासा भात असं जेवण माझं ते सुरुवातीला मी करायचे त्या मेसवरच्या टिफिनमधलं आणि माझे मिस्टर दोन चपात्या आणि थोडासा भात असं खाऊन घ्यायचे. मग उरलं काही, एखादी चपाती, अर्धी चपाती उरायची, तर मग ते सकाळी मी नाश्ता करून यायचे ना, त्यानंतर मग मी ते थोड्याशा भाजीसोबत जेवण करून घ्यायचे. असं करून सुरुवातीचा एक महिना काढला. एक महिना असाच काढला आणि एक महिन्यानंतर मग होतं एक महिना काढला, पण त्या एक महिन्यामध्ये नंतर ना माझी ओळख शेजारच्या एका मावशीसोबत झाली. एक मुलगी होती, तर मग त्या मुलीसोबत माझी चांगली ओळख झाली. एक दोन दिवसामध्ये ती खूप मनमिळाऊ होती आणि खूप मोकळ्या स्वभावाची होती, त्याच्यामुळे लवकरच तिची माझी मैत्री झाली. मग तिला ती माझ्या रूममध्ये येऊन बसायची. मग तिला कळलं की मी स्वयंपाक वगैरे घरात बनवत नाही, तर ती मला विचारायला लागली, ताई तू स्वयंपाक वगैरे बनवत नाही? तर मग मी तिला म्हटलं की शेगडी आहे पण सिलेंडर नाही आहे, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे बनवू शकत नाही आहे. मग आधी का नाही सांगितलं, जास्तचं सिलेंडर आमच्या घरी आहे, पहा तुम्ही भरून आणत असाल तर मग तुम्हाला ते वापरायला होईल. तर मग जसं माहीत झालं तसं मी माझ्या मिस्टरांना सांगितलं आणि माझ्या मिस्टरांना सांगितल्यानंतर आम्हाला आनंद झाला की सिलेंडर भेटलं बाबा एकदाचं. नंतर मग त्यांच्याकडनं सिलेंडर घेतलं, भरून आणलं आणि त्यानंतर किराणा भाजीपाला आणून मग आम्ही स्वयंपाक बनवायला सुरुवात केली. आणि जेव्हा मी घरचं पहिल्यांदा पुण्यात आल्यानंतर जेवण केलं ना, तेव्हाचा आनंद वेगळाच होता की बाहेरच्या जेवणामध्ये आणि आपल्या घरच्या जेवणामध्ये किती फरक आहे हे सुद्धा कळलं. आणि मी खूप आनंदाने घरचं जेवण जेवायला लागले. म्हणजे घरीच स्वयंपाक बनवायला सुरुवात झाली. मिस्टरांना टिफिन ऑफिसमध्ये द्यायला सुरुवात देत होते आणि ते ऑफिसला जात होते. मग आता मिस्टर ऑफिसला जात होते, दिवसभर मी घरात एकटीच असायचे. आता बोलून बोलून शेजाऱ्यांसोबत किती बोलायचं हाही मोठा प्रश्न होता. आणि एकट्याच्या भरोश्यावर पुण्यासारख्या शहरामध्ये भागणार नव्हतं, कारण तर अजूनही मिस्टरांनी जे ल कर्ज घेतलं होतं ते तर डोक्यावरती होतं, ते फेडायचं होतंच. आणि जे रूम आम्ही केली होती ती ती त्याचं भाडं जास्त होतं, तेवढं भाडंसुद्धा परवडणार नव्हतं. तर आम्ही विचार केला की हे रूम आता बदलवायची. तर त्याच्या पहिले मी जॉब शोधायचा असं ठरवलं. तर मग माझ्या मिस्टरांना वेळ मिळत नव्हता, तर मग मी ज्या मावशीच्या मुलीसोबत माझी ओळख झाली होती शेजारी, त्या मावशीच्या मुलीला घेतलं आणि काही दिवस मी जॉब शोधायला बाहेर निघाले. मला वाटत होतं की थोडंसं जवळ मिळालं काम तर पायदळ येण्या जाण्यासाठी बरं पडणार, कारण तर गाडी वगैरे सुरुवातीला आम्ही आणली नव्हती. त्याच्यामुळे जिथे मी राहते त्या त्याच्या जवळपास कुठे काम मिळते का ते शोधत होते. तर मग एक दिवस मिस्टरांना घेऊनच बाहेर निघाले. गुरुवारी सुट्टी राहत होती माझ्या मिस्टरांना, तर मग गुरुवारी मी माझ्या मिस्टरांना जबरदस्तीने घेऊन बाहेर निघाले. आणि मग मग एका कंपनीमध्ये जॉब मिळाला. बरं होतं, त्या कंपनीची एक गाडी होती.
घरून लवकर निघायचं आणि त्या स्टॉपवरती उभं राहायचं आणि मग ती गाडी आली की त्या गाडीमध्ये बसायचं आणि कंपनीमध्ये जायचं आणि कंपनीतून सुटल्यानंतर स्टॉपवरती सोडायची आणि त्या स्टॉपवरून मी घरपर्यंत पायदळ यायची. तर अशी माझी सुरुवात झाली जॉबची. तर मग तिथे मी काम करणं काम करायला सुरुवात केली. तर काम तर करायला सुरुवात केली आणि इकडून आम्ही रूम पण चेंज केली, कारण ते रूम त्या रूमचं भाडं आम्हाला परवडणार नव्हतं. त्याच्यामुळे पण दोन महिन्यातच आम्ही ते रूम चेंज केली आणि लगेच त्याच रूमच्या थोडंसं समोर एक रूम बघितली. तर ती रूम होती एकदम छोटी, म्हणजे माझी आत्ताची किचन मोठी आहे, तर एवढी छोटी रूम होती आणि वरती पत्र्याची रूम होती, म्हणजे ते सिमेंटचे पत्रे असतात ना ते रूम, पावसाळ्यामध्ये गळायचे, भिंती भरून पाणी गळायचं, अशा अवस्थेत आम्ही ते त्या रूममध्ये राहि राहिलो. आतमध्ये छोटीशी बाथरूम, तीन चार फॅमिली मिळून टॉयलेट वापरायचं, अशी अवस्था होती त्या रूममध्ये गेल्यानंतर. आणि असं चोवीस तास पाण्याची सुविधा नव्हती. एक दिवसानंतर कॉर्पोरेशनचं पाणी यायचं, तेच कॉर्पोरेशनचं पाणी भरून ठेवावं लागत होतं आणि पहाटेच उठून ते भरावं लागत होतं. तीन फॅमिली होत तीन फॅमिल्या वगैरे होत्या आणि सगळ्या जणांना तेच पाणी वापरायला होतं. त्याच्या त्याच्यामुळे कोणाला भेटायचं कोणाला नाही भेटायचं असं व्हायचं. तर पहाटेच चार वाजता पाच वाजता उठावं लागत होतं आणि कॉर्पोरेशनचं पाणी भरून घ्यावं लागत होतं. तर अशा पद्धतीने त्या रूममध्ये दिवस काढले. दीड वर्ष आम्ही त्या रूममध्ये राहिलो. तर जॉब सुरू केला. जॉब माझे मिस्टरही जॉब करत होते आणि मी पण जॉब करत होते. मग त्याच्याने काय झालं, जे कर्ज माझ्या मिस्टरांनी घेतलं होतं ना, तर ते कर्ज आम्ही एका वर्षामध्ये फेडलं. एका वर्षामध्ये फेडल्यानंतर मग दुसऱ्या बहिणीचं लग्न व्हायचं होतं लहान, ते तुम्हाला सांगितलंच होतं. तर दुसऱ्या वर्षी दोन हजार अठराच्या सुरुवातीला जुळलं. आता त्यांचं होतं साक्षगंध. तर साक्षगंधासाठी सुद्धा पैसे वगैरे नव्हते आमच्याजवळ, काही पहिलेच कर्ज दिलं त्याच्यामुळे आमच्याजवळ काही जमा वगैरे नव्हते. त्याच्यामुळे आता पैसे नव्हते, त्याच्यामुळे मग माझ्या मिस्टरांनी काय केलं, कंपनीमधून एका वर्षानंतर ॲडव्हान्स घेतला बहिणीच्या साक्षगंधासाठी. मग साक्षगंधासाठी ल ॲडव्हान्स घेतला आणि गेले. मग साक्षगंध केलं. साक्षगंध केल्यानंतर मग आता लग्न करायचं होतं. काही दिवसानंतर काही महिन्यामध्ये लग्न पण होतं. तर तोपर्यंत आमच्या घरच्यांना आमच्या नात्याबद्दल काहीच अतापता नव्हता की आमचं लग्न झालं आहे की काही, आम्ही काहीच सांगितलं नव्हतं. तोपर्यंत सगळं ठीक चालू होतं. आणि मग आता लहान बहिणीचं लग्न जुळलं. लहान बहिणीचं लग्न जुळल्यानंतर मग आता लहान बहिणीच्या लग्नाला मला पण जायचं होतं आणि यांना पण जायचं होतं. लग्नाला गेलो. लग्नाला गेल्यानंतर मग आता लग्नाला गेल्यानंतर माझे मिस्टर म्हणाले की आता लहान बहिणीचं लग्न झाल्याबरोबर मी सुद्धा आपल्या लग्नाचा विषय काढतो. काय म्हणते तर घरचे जर घरचे जर लग्नासाठी तयार झाले तर आपण परत सगळ्यांच्या सहमतीने लग्न करू. तर मग गेलो लग्नाला. लग्नाला गेलो, बहिणीचं लग्न चांगलं पार पडलं. आणि बहिणीचं लग्न चांगलं पार पडल्यानंतर मग काढला यांनी घरी विषय आमच्या दोघांच्या नात्याचा. आमच्या दोघांच्या नात्याचा विषय काढल्यानंतर मी सांगितलं तुम्हाला आधी की मी यांच्या घरी माझ्या घरच्यापेक्षा जास्त जायची आणि घरच्यांपेक्षा जास्त जीव यांच्या घरच्यांना लावला होता. आणि असं समजायचे की माझंच घर आहे, माझंच घरचे लोक आहे असं समजून त्यांचं मी करत पण होते. पण तेव्हा त्यांच्या आईला मी खूप आवडायचे. आणि त्याच्यानंतर बघा आता काय होते, तर माझ्या मिस्टरां मिस्टरांनी आमच्या नात्याविषयी गोष्ट काढल्यानंतर माझ्या मिस्टरांनी सरळ आईपाशी किंवा वडिलांपाशी बोललेच नाही आमच्या नात्याबद्दल, माझ्याबद्दल, की तिचं लग्न होऊन जास्त दिवस नव्हते झाले, बस चार पाच दिवस झाले होते. व लग्नात आलेले सगळेच जवळचे नातेवाईक घरीच होते. तर तेव्हा यांनी यांच्या आत्याजवळ गोष्ट काढली माझ्याविषयी की आता माझ्या लहा लहान बहिणीचं पण लग्न झालं आहे, तर आता मी लग्न करतो. तर यांच्या आत्या म्हणाली की ठीक आहे, लग्न करायला काही हरकत नाही, आता लहान बहिणीचं पण लग्न झालं, ज्या जबाबदाऱ्या होत्या तुझ्यावर त्या जबाबदाऱ्या तू पार पाडल्यास, आता तू तुझं तू तुझ्या मनाने लग्न करू शकते. तर तर माझे मिस्टर म्हणाले की आता मुलगी वगैरे पाहायची गरज नाही, मुलगी वगैरे मी पाहिलेली आहे आणि तुम्ही सगळेजण तिला ओळखता. तर मग आत्याने विचारले की कोणती मुलगी आहे, तर सुषमा. तर आत्याने वगैरे काही म्हटलं नाही की सुषमा म्हटल्यानंतर आत्याने काही म्हटलं नाही, पण त्यांच्या आत्याने यांच्या आईजवळ तेव्हाच म्हटलं की की मंगेश म्हणताय की मला सुषमासोबत लग्न करायचं आहे. जसं यांच्या आईला माहीत झालं की मंगेश माझ्यासोबत लग्न करणार आहे, तेव्हा यांच्या आईने माझ्या सगळ्यात पहिले कोणता विषय काढला असणार, तर माझ्या रंगारूपावरून मला बोलायला सुरुवात केली आणि सगळ्या सगळा दोष मला माझ्यावर थोपवला की तूच माझ्या मुलाला फसवलं, तूच माझ्या मुलाला हे केलं, भुलवलं, फसवलं आणि लग्न लग्नासाठी आता तू म्हणत आहे. त्या माझ्यावर सगळे आरोप थोपून दिले यांच्या आईने. मग माझे मिस्टर शब्दही बोलले नाही आपल्या आईला की आई तिची काही चुकी नाही, मीच तिला म्हटलं, मीच तिला विचारलं आणि विचारायच्या आधी मी माझ्या आपल्या मोठ्या बहिणीला सांगून ठेवलं होतं किंवा काही का काही असं काहीच बोलले नाही माझे मिस्टर. सगळे तिथं चुपच होते, चुपच होते. मग यांच्या आत्या म्हणते की मंगेश बघ तू तिला सोडून दे, मला सोडून द्यायच्या भाषा, मला तिला सोडून दे, तिच्यापेक्षा चांगली पोरगी पाहून तुझं लग्न लावून देतो, असं तसं म्हणाले होते. पण आता आम्ही लग्न केलंच होतं आधी, फक्त एवढंच होतं की घरच्यांना सांगितलं नव्हतं, लहान बहिणीचं लग्न होईपर्यंत सांगितलं नव्हतं. त्याच्यानंतर मग मी माझ्या घरा गावाकडे निघाले यायला. माझे मिस्टर मला सोडून द्यायला आले. माझे मिस्टर सोडून द्यायला आल्यानंतर मी त्यांना एकच म्हणाले की बघा तुमच्या आईला मी आवडत नाही, तुमच्या आईनं खूप मोठा तमाशा केला, सगळ्यांच्या समोर मला कशी कशी बोलली तुम्ही बघितलं, आणि मला नाही वाटत भविष्यात त्या मला ॲक्सेप्ट करणार की सून म्हणून. तर तुम्ही एक काम करा, जे आपण लग्न केलं ते सगळं आपण बाहेर केलं, बाहेरच्या लोकांना माहीत आहे, घरातल्या लोकांना माहीत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक काम करा, तुमच्या आईच्या मताने लग्न करा, आपण हे लग्न इथंच विसरून जाऊ, हे लग्न इथंच तोडून टाकू, तुम्ही तुमच्या आईच्या मताने लग्न करा. ते मिस्टर म्हणाले की मी तसं काही करणार नाही, मी तुला सोडणार नाही आणि मी दुसरं लग्नसुद्धा करणार नाही. तर मग चार पाच दिवस माझे मिस्टर राहिले आणि त्याच्यानंतर मग परत आम्ही पुण्याला आलो. पुण्याला म्हणजे यांच्या बहिणीचं लग्न झाल्यानंतर तीन महिन्यातच मला राहिली प्रेग्नेन्सी, प्रेग्नेन्सी राहिली आणि मग आम्ही ठरवलं की प्रेग्नेन्सी ठेवायची नाही, म्हणजे शिवांशच्या वेळेसची प्रेग्नेन्सी ठेवायची नाही. पण आम्ही अजूनही घरी सांगितलं नव्हतं आमचं लग्न झालं आहे असं, आम्ही दोन्ही दोघांच्याही घरी सांगितलेलं नव्हतं, पण प्रेग्नेन्सी राहून गेली. तर माझ्या घरचे लग लोकं तर तयारच नव्हते लग्नाला आणि यांच्या घरी काय झालं ते तुम्हाला सांगितलंच. यांनी आम्ही यांच्या घरी वडिलांना फोन केला आणि सांगितलं की मी लग्न केले सुषमासोबत आणि तीन महिने झाले शि सुषमा प्रेग्नेंट आहे असं यांनी घरी सांगितलं. तर घरून काही रिॲक्शन वगैरे काही आले म्हणजे मग त्याच दिवशी मी माझ्या घरी सांगितलं. माझ्या घरी मी फोन वगैरे काही केलं नाही, व्हॉट्सअपवरती लंबा मेसेज केला, मी खूप इमोशनल असा मोठा मेसेज केला, सगळ्यांनी वाचला, बहिणींनी वाचला, रडल्या आणि बस त्या त्यांना लागणार असंच मी मेसेज केला होता, खूप इमोशनल मेसेज केला होता. तर माझ्या घरचे लोक तो मेसेज बघून रडले आणि मग अशा पद्धतीने मी मेसेज करून घरच्यांना सांगितलं आणि यांनी कॉल करून घरच्यांना सांगितलं. तर पूर्ण नऊ महिने गेले प्रेग्नन्सीचे, मी जॉब सोडला, नऊ महिने प्रेग्नन्सीचे गेले. शि शिवांश झाल्यानंतर डिलिव्हरीनंतर मग मला माझ्या आईने मावशीकडे बोलवून घेतलं, असं झालं. आणि तिथून मग मग थोडं थोडं माझ्या नातेवाईकांकडे जायला सुरुवात झाली आणि नातेवाईकांकडे जायला सुरुवात जर झाली पण मग मी घरी नव्हते जात. मा सहा वर्षापर्यंत माझे वडील माझ्यासोबत बोलले नाही. म्हणजे मागच्या वर्षी मी दिवाळीला पहिल्यांदा सहा वर्षानंतर गावाला गेले. मला पण भीती होती गावाला जाय जाताना की वडील काय म्हणतील मला, पण बाबा काहीच बोलले नाही, माझे माझे बाबा काहीच बोलले नाही. मी गेले घरी तर माझ्या बाबांनी शब्दभरही मला शिवी काय घाण काय काहीच काहीच बोलले नाही.
उलट अद्विकला बघितल्यानंतर, अद्विक झोपलेला होता, अद्विकला बघितल्यानंतर लगेच त्यांनी पाळण्यासाठी दोरी काढली, पाळणा बांधला आणि शिवांसोबत चांगले बोलले, माझ्यासोबतही चांगले बोलले. तर माझ्या घरच्यांमध्ये आणि यांच्या घरच्यांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे हे मला तेव्हा कळलं. आणि माझे मिस्टरसुद्धा दिवाळीला मी गेले, पण तुमच्यासोबत मी शेअर केले नाही. माझे मिस्टर आले होते तेव्हा, तर माझे मिस्टर आले, पण माझ्या मिस्टरांनासुद्धा माझे बाबा काहीच घालून पाडून बोलले नाही. यांच्यासोबत चांगले बोलले माझे बाबा, पोरांसोबत चांगले राहिले. ह्या पंधरा दिवस जास्त मी राहिले, माझ्यासोबत पण चांगले राहिले माझे बाबा. असं नाही की बाबा त्यांना मी love marriage केलं तर आवडलं, असं नाही. त्यांना आवडलं नाही, त्यांनाही चार लोकांना तोंड द्यावं लागलं. मी असं love marriage केलं त्याच्यामुळे त्यांनाही खाली पाहावं लागलं प्रत्येक ठिकाणी. पण तरीही त्यांनी मला घाण अपशब्द वापरले नाही, माझ्या माझ्या नवऱ्याचा अपमान त्यांनी केला नाही. इतके चांगले ते राहिले. मला तेव्हा कळलं की बघ, माझ्या घरच्यांमध्ये आणि तुमच्या घरच्यांमध्ये किती फरक आहे. त्यात मग माझ्या सासऱ्यांचा ॲक्सिडेंट वगैरे झाला होता, तर माझ्या स सासऱ्यांच्या ॲक्सिडेंटचा खर्च सगळा आम्हीच केला. love marriage केल्यानंतर ज्या जबाबदाऱ्या आमच्या वाढल्या त्या वाढल्या आणि देणं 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 संपलंच नाही. मग माझ्या मिस्टरांनी लहान बहिणीच्या लग्नासाठी स्वतःचं तीन तोळे सोनंसुद्धा मोडून टाकलं, जे कंपनीमध्ये असताना यांनी बनवलं होतं स्वतःसाठी तीन तोळे सोनं टाकलं. माझाही विचार केला नाही आणि मी सुद्धा माझा विचार केला नाही. माझ्या मिस्टरांनी मुलं सोनं मोडण्याचा निर्णय घेतला. क व्याजाने कर्ज काढण्यापेक्षा जे आपल्याजवळ सोनं आहे ते मोडून टाकू असं माझ्या मिस्टरांनी मला म्हटलं होतं. तेव्हा मग मी म्हटलं ठीक आहे, व्याजाने कर्ज काढण्यापेक्षा आहे ते सोनं मोडून टाका, भविष्यात आपले चांगले दिवस येतील तेव्हा आपण नक्की करू असं म्हणून तेव्हा ते तीन तोळे सोनं मी सुद्धा मोडायला मदत केली आणि माझ्या मिस्टरांनी ते तीन तोळे सोनं मोडलं तेव्हा मी सुद्धा माझा विचार केला नाही. ह्या सगळ्या गोष्टी घरच्यांना कुठं माहीत आहे. आणि घरच्यांची, यांच्या घरच्यांची तर आम्हाला काहीच मदत झाली नाही पुण्यामध्ये आलो तेव्हापासून, पण माझ्या घरच्यांची मात्र भरपूर मदत झाली. पैशा पाण्यापासून, धान्यापासून, सगळ्याच गोष्टी. शिवांशच्या जन्मापासून मला माझ्या घरच्यांची खूप मदत झाली. तर जेव्हाही मी सासरी गेले तेव्हा मला माझा अपमानच झालेला मी बघितला. असो, ते आता love marriage केल्यानंतर असं काही होईल हे मला नव्हतं वाटलं. माझं आणि माझ्या यांच्या आईचं नातं अजूनही चांगलं नाही आहे. मा माझ्या मिस्टरांनी ज्या जबाबदाऱ्या घेतल्या त्या जबाबदाऱ्यांमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या जबाबदाऱ्या म्हणजे सांभाळण्यापर्यंत मी त्यांच्यासोबत होती. आणि तरीही आपण काहीच केलं नसल्यासारखं, आपण आपण यांच्या आयुष्यामध्ये कुठंच नाही असल्या नसल्यासारखं आपल्याला जर कोणी बघत असेल तर मग त्याला काही अर्थ नाही. जन्मा शिवांशच्या जन्मानंतर मला माझ्या घरच्यांची खूप साथ मिळाली. तर आता पाच वर्ष झाले शिवांशला. आणि यांच्या घरच्यांची म्हणलं म्हटलं तर यांच्या घरच्यांची किंचित काडी मात्रही मदत नाही आम्हाला अजूनपर्यंत. पैशाची तर नाही, घरातून धान्य धुन्य पाठवण्याची तर नाहीच नाही, पण तशीही काहीच मदत नाही यांच्या आईवडिलांकडून आम्हाला. असो, माझ्या घरच्या लोकांपासूनही मला मदतीची अपेक्षा नव्हती, पण ते करतात, ते स्वतःहून करतात. तर अशी होती आमची स्टोरी. पुण्यामध्ये आम्ही कसं आलो, पुण्यामध्ये आल्यानंतर आमचे ते सुरुवातीचे दिवस कसे होते ते थोडक्यात तुमच्यासोबत शेअर केले. आणि लग्न, लहान बहिणीचं लग्न कधी झालं, दोन हजार अठरामध्ये लग्न झालं होतं लहान बहिणीचं. मग ते जबाबदारी कशी पार पाडली माझ्या मिस्टरांनी तेही तुम्हाला सांगितलं.
परत आम्ही लव lovemarriage केलं ते सांगितलं, क कधी सांगितलं तेही सांगितलं, सांगितल्यानंतर काय झालं तेही तुम्हाला सांगितलं. तर असं सगळं झालं. तर चला, हा ना लव ह्या माझ्या लव्ह स्टोरीचा शेवटचा पार्ट होता. शेवटच्या पार्टमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारू शकता. तर चला, हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.